जय श्रीराम. आज गोंदवलेकर महाराजांची पुण्यतिथी आहे आणि या पुण्यतिथीच्या निमित्तानं मला असं वाटलं की रेग्युलर मी संवाद विद्यार्थी मित्रांशी या पुस्तकाबद्दल बोलत होते, पण आज 112वी पुण्यतिथी आहे आणि श्री गोंदवलेकर महाराज यांचं जे दैनंदिन प्रवचनाचं पुस्तक आहे तर त्याची रोज मी प्रवचनं अपलोड करते. म्हणजे यूट्यूबवर तर मी ऑलरेडी पूर्ण वर्षाची एकही दिवसाचा खंड न पडता प्रवचनं अपलोड केलेली आहेत आणि फेसबुकवर सुद्धा प्रवचनाचे व्हिडिओ मी अपलोड करत असते. मग मनामध्ये विचार आला की आज जर 112वी पुण्यतिथी आहे तर या मुहूर्तावर जे विचार गोंदवलेकर महाराजांकडून जे विचार आपल्याला पोहोचले, आपल्याला ते खूप आवडले, तेच विचार आता मी माझ्याजवळ काहीही लिहिलेला कागद किंवा स्क्रिप्ट वगैरे काहीच घेतलेलं नाही आहे. असं वाटलं की जे आपल्याला चांगलं मिळालं ते आपण सगळ्यांशी चर्चा करूया म्हणून. तर जे लाईव्ह बघत आहेत त्यांनी लाईव्ह जॉईन करा. गोंदवलेकर महाराजांविषयी ज्यांना गोंदवलेकर महाराज गुरुस्थानी आहेत त्यांना जी माहिती असेल तीही सांगा आणि मग आपण चर्चा करूया. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं समाधी मंदिर जे आहे ते गोंदवलेलं आहे आणि माझं माहेर खटाव आहे आणि खटाववरून गोंदवले एक अर्ध्या तासाचं अंतर आहे. त्यामुळं वारंवार म्हणजे अनेक वेळा आम्ही गोंदवलेला जात असतो. माझे वडील तर प्रत्येक गुरुवारी गोंदवलेला जातात आणि त्यांनी त्यांना गुरु मानलेला आहे. त्याचबरोबर गावामध्ये 24 तासाचा उपक्रम म्हणजे नामस्मरण अखंड 25 तास, सॉरी 24 नाही 25 तास, जे गावातली लोकं जी आहेत ती घरी येतात आणि 1 तास नामस्मरण करतात. जसं एक एक तास प्रत्येकासाठी असतो आणि मग प्रत्येक जण येऊन नाम घेऊन जातात. जे रिटायर झाल्यापासून, निवृत्त झाल्यापासून त्यांनी हा उपक्रम सुरू केलेला आहे. जयश्री मारे म्हणतायत कमेंट वाचत जा. जर कमेंट खरोखरच माझा लाईव्ह करण्याचा उद्देश व्ह्यूज वाढवणं किंवा वॉच टाईम वाढवणं हा अजिबात नाही आहे. तर जे काही मला सांगायचे, जे मी व्हिडिओमध्ये सांगते तेच मी लाईव्हमध्ये सांगते. त्यामुळं कृपया ज्यांना पुस्तकांविषयी किंवा आता आज मी गोंदवलेकर महाराजांविषयी बोलणार आहे या विषयामध्ये इंटरेस्ट नसेल तर तुम्ही मी ब्लॉक करण्याऐवजी तुम्ही स्वतःहून लेफ्ट झाला तर मला त्याचं जास्त समाधान आहे.
कमेंट जर तुम्ही रिलेटेड केला व्हिडिओला तर नक्कीच मी त्याला रिस्पॉन्स देईन, पण तुमच्या कमेंट वाचल्यानंतर काही त्याविषयी बोलावंसंच वाटत नाही, म्हणून सांगितलं. जर तुम्हाला या विषयामध्ये इंटरेस्ट नसेल तर तुम्ही नक्कीच लाईव्ह लेफ्ट करा. मी ब्लॉक करण्यापेक्षा तुम्ही स्वतःहून झाला तर मला ते बरं वाटेल. गोंदवलेकर महाराजांची आज पुण्यतिथी आहे आणि मग आज सकाळी 6 वाजता मंदिरामध्ये कार्यक्रम असतो फुलांचा. त्या कार्यक्रमाला सुद्धा प्रत्येक वर्षी वडील आम्हाला सकाळी घेऊन जायचे. आता सध्या तर आई आणि वडील दोघंसुद्धा गोंदवलेमध्ये उत्सव चालू आहे, त्यामुळे तिथंच राहत आहेत सध्या. आणि मग आई सांगत होती सकाळी मला की फुलांचा कार्यक्रम आहे म्हणून रात्रभर एवढी गर्दी की लोक म्हणजे सगळे हॉल जेवणाचे वगैरे सगळे हॉल रिकामे करून कार्यक्रमासाठी हे केले, तयारी केली जाते. आणि सांगत होती की मग ज्यांना रूम मिळाली नाही झोपायला ती लोकं मंदिराच्या आवारामध्ये जी जागा आहे त्या आवारामध्ये सुद्धा झोपली होती सकाळच्या कार्यक्रमासाठी. जे एखाद्या व्यक्तीचं कार्य म्हणजे बघा श्रद्धा कशी असते लोकांची की रात्र रात्र एवढ्या थंडीमध्ये उघड्यावर लोकं झोपली होती कार्यक्रमासाठी, कारण सकाळी लवकर कार्यक्रम असतो त्यामुळे सकाळी लवकर पोचणं शक्य होणार नाही म्हणून लोकं रात्री आली होती. आणि ज्यांना भरपूर व्यवस्था आहे राहण्याची पण ती व्यवस्था पुरी पडत नाही. त्यानंतर मूळ कार्यक्रमासाठी जे हॉल केलेले होते रिकामे, कार्यक्रम झाला की लगेचच ते हॉल नाश्त्यासाठी तयार. म्हणजे लगेचच फुलांचा कार्यक्रम झाला की जी लोकं सगळी आलेली आहेत त्यांना त्याच हॉलमध्ये नाश्ताही दिला गेला. जे गोंदवल्याचं वेगळेपण हे आहे की नियोजन खूप सुंदर आहे. बाकीच्या देवस्थानामध्ये आपण गेलो म्हणजे असं तुलना करायची नाही आहे मला, पण मी एक अनुभवलं ते मला सांगावंसं वाटतं की कुठल्याही मंदिरामध्ये गेल्यानंतर देणगीसाठी मागणी प्रत्येक ठिकाणी केली जाते. अगदी पार्किंगपासून ते दर्शन घेऊन होईपर्यंत, मंदिरातून बाहेर पडेपर्यंत सगळीकडे मागणी केली जाते. पण गोंदवल्यामध्ये तुम्हाला कुठेही कोणीही देणगी मागताना दिसणार नाही. जे एवढं महात्म्य त्या ठिकाणाचं आहे की कुणीही तिथे तुम्हाला कधी देणगी मागणार नाही. या उलट सगळं फ्रीमध्ये आहेच, नाश्ता, प्रसाद, त्यानंतर लांबून जे येणारे लोक आहेत त्यांच्यासाठी राहण्याची व्यवस्था, दर्शन, या सगळ्या गोष्टींमध्ये आपल्याला तिथे नियोजन दिसून येतं, स्वच्छता दिसून येते. आणि महाराजांनी स्वतःच म्हटलेलं आहे की मंदिर माझं छोटं असलं तरी चालेल, पण जी लोकं येणार आहेत, श्रद्धेने येणार आहेत, त्या लोकांना व्यवस्थित जेवणाची राहण्याची सोय झाली पाहिजे. म्हणून गोंदवलेकर महाराजांचं मंदिर जे आहे ते आहे तेवढंच आहे, पण निवास व्यवस्था जी आहे ती तुम्ही जर जाऊन बघितली तर अनेक इमारती तिथे उभ्या राहिलेल्या आहेत लोकांना राहण्यासाठी. आणि नामाचं महात्म्यच सांगितलेलं आहे. गोंदवलेकर महाराजांचा मेन जर काय कार्य म्हणायचं झालं तर त्यांनी नामाचा प्रचार केलेला आहे. आता गोंदवलेकर महाराजांची प्रवचनं किंवा लहानपणापासून गोंदवलेला जाणं येणं असल्यामुळं मला स्वतःला त्यांचे कुठले विचार भावले आणि ज्या विचारांचा मला फायदा झाला ते विचार आज मला शेअर करावेसे वाटले. म्हणजे रोजच मी गोंदवलेकर महाराजांचे विचार टाकत असते, पण आज पुण्यतिथीच्या निमित्तानं त्या विचारांना उजाळा द्यावा. महत्त्वाचे जे विचार आहेत जे आपल्याला कसे आयुष्यात फायदेशीर ठरतील, मला ठरले तुम्हालाही ठरतील, म्हणून खास शेअर करावंसं वाटलं. गोंदवलेकर महाराज म्हणतात, पहिला मला जो सगळ्यात जास्त भावला तो विचार म्हणजे, आल्या अतिथा अन्न द्यावे, कोणास विन्मुख न पाठवावे, राम करता हा ठेवावा भाव, कमीपणाला नाही वाव. म्हणजे तुमच्या घरी जर कोणी आलं तर त्याला काही ना काहीतरी दिल्याशिवाय, म्हणजे आल्या अतिथा अन्न द्यावे, म्हणजे अन्न दिल्याशिवाय म्हणजे चहाचा वेळ असेल तर चहा द्या, नाश्त्याची वेळ असेल तर नाश्ता द्या, पण जो कोणी तुमच्या घरामध्ये येईल त्याला काही ना काहीतरी तुम्ही दिलं पाहिजे, रिकाम्या हाताने पाठवू नका. त्याचबरोबर जर तुमच्याकडे कोणी मदत मागायला आला, कोणीही असू द्या, तुमच्याकडे ज्यावेळी एखादी व्यक्ती मदत मागायला येईल त्यावेळी तुम्ही काही ना काही जेवढी शक्य असेल तेवढी मदत त्याला करायला हवी मनापासून. मग ते म्हणतात की समजा त्यांनी 100 रुपये तुम्हाला मागितले असतील आणि 100 रुपये तुम्ही देऊ शकत नसाल तर ॲटलिस्ट तुम्ही 50 रुपये तरी द्या, किंवा तुम्हाला जेवढे शक्य आहे तेवढे तरी पैसे तुम्ही द्यायला पाहिजे. जे लाईव्ह जॉईन केलेलं आहे त्यांनी लाईव्हला लाईक करा. मग मला हा विचार खूप भावला. त्यावेळीपासून मी पण ठरवलं की आपल्या घरी कोण येईल तर आपण पहिल्यापासून, म्हणजे घरामध्ये पण आईवडिलांचं ते पाहिलेलंच आहे की पाणी, चहा किंवा काही त्यांना काय गरजेचं आहे ते विचारल्याशिवाय आपण पाठवायचं नाही. त्याप्रमाणे मी लग्न झाल्यानंतर हा नियम पूर्ण पाळलेला आहे की कोणीही घरी आलं, आता मला अगदी सिलेंडर घेऊन जरी माणूस आला तरी आता सध्याच्या काळामध्ये कोणावर विश्वास ठेवायची सोय नाही, तरीसुद्धा मला असं वाटतं की पाणी, मी विचारते त्याला की पाणी देऊ का, किंवा कोण रिपेअर करायला आलं तरीसुद्धा. म्हणजे हा एक विचार त्यांचा खूप चांगला आहे आणि आपण तो आचरणात आणला पाहिजे.
कोण आपल्याला मागायला आलं की आपल्याला राग येतो, पण आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की तो आपल्याला मदत मागायला आलेला आहे का, तर आपल्याकडे काहीतरी आहे म्हणून तो आपल्याला मदत मागायला आला पाहिजे, आलेला आहे. म्हणून आपलं कर्तव्य आहे की आपण काही ना काहीतरी मदत त्याला करायला पाहिजे, जी आपल्याला शक्य असेल ती. त्यानंतर गोंदवलेकर महाराजांनी दुसरा विचार सांगितलेला आहे की कोणाचीही निंदा करू नका. तुम्ही जर एखाद्याची निंदा करत असाल तर हे लक्षात ठेवा की तुमचीही कोणीतरी निंदा मागं करतच असणार आहे. त्यामुळं आपल्या आयुष्याचा वेळ जो आहे तो कोणाचीही निंदा करण्यामध्ये घालवू नका. ज्यावेळी तुम्हाला सतत दुसऱ्याचे वाईट गुण दिसतात त्यावेळी नक्कीच तुमच्या स्वतःमध्ये दोष असतो, असं गोंदवलेकर महाराजांनी सांगितलेलं आहे. माणूस गुणदोषांसहित असतो. मग आपण काय करायचं, तर आपल्या कुटुंबातील, नात्यातील कोणीही व्यक्ती असू द्या किंवा आपल्या सहवासामध्ये येणारी कोणतीही व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीतले चांगले गुण आपण पाहिले पाहिजेत, तर आपलं नातं चांगलं टिकून राहील. त्यामुळं हे एक दुसरा विचार मला खूप भावला की कोणाचीही निंदा करायची नाही. ज्यावेळी आपल्याला दुसऱ्या व्यक्तींचे दोष दिसतात त्यावेळी दोष आपल्यामध्ये असतो, हे आपण लक्षात ठेवावं. त्यानंतर तिसरी गोष्ट, गोंदवलेकर महाराज म्हणतात तुम्ही पोथी पुराणं वाचता, पण ही पोथी पुराणं ज्यावेळी वाचून होतात त्यावेळी त्यांचा मुख्य उद्देश काय असतो, तर आचरण हा आहे. वाचून झाल्यानंतर आपल्या आचरणामध्ये जर काही बदल झाला तर त्या पोथीचं काहीतरी साध्य झालं. नाही तर तुम्ही फक्त भाराभर सगळी पुस्तकं वाचत राहिलात आणि जर तुमच्या आचरणामध्ये, कृतीमध्ये काही जर बदल नसेल तर त्याचा काहीच उपयोग नाही. जे हा तिसरा विचार मला खूप भावला की भाराभर पुस्तकं पोथी पुराणं वाचण्यापेक्षा तुम्ही जे काही वाचाल ते कृतीमध्ये उतरवण्याचा प्रयत्न करा. सगळ्यात महत्त्वाचा आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये उपयोगी पडेल असा विचार म्हणजे आपण ज्यावेळी कोणतं काम करीत असू, आपलं जे कर्तव्य कर्म आहे ते करीत असू, त्यावेळी फळाची अपेक्षा न करता जे काही होतं ते सगळं रामाच्या कृपेनं होतं यावर आपण विश्वास ठेवायला पाहिजे. मग गोंदवलेकर महाराज म्हणतात की प्रत्येक घटना जी घडत असते ती रामाच्या इच्छेने घडते, त्यामुळं आपण हा विश्वास ठेवला पाहिजे की जे काही होतं ते रामाच्या कृपेनं होतं.
पुढची गोष्ट गोंदवलेकर महाराजांनी सांगितलेली आहे की देवाकडे ज्यावेळी आपण काही मागतो त्यावेळी आपण काय करतो, तर संसाराच्या गोष्टी मागतो की माझं असं हे चांगलं होऊ दे, मुलाचं चांगलं होऊ दे, त्याचं चांगलं होऊ दे. तर गोंदवलेकर महाराज म्हणतात की या छोट्या छोट्या गोष्टी मागण्यापेक्षा या मोहापासून परावृत्त तुम्ही झालं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही मागायचंच आहे ना तर तुम्ही समाधान मागा की कोणतीही परिस्थिती येऊ दे, कोणतीही अडचण येऊ दे, पण या अडचणीमध्ये, या परिस्थितीमध्ये माझं जे समाधान आहे ते समाधान कधीही ढळू देऊ नको, अशी मागणी तुम्ही देवाकडे करा. संसारातल्या गोष्टी देवाला मागू नका. पुढचा विचार जो आहे, गोंदवलेकर महाराज म्हणतात प्रपंच तर सगळेच करतात, प्रपंच करा, प्रपंच करू नका असं कुठंच सांगितलेलं नाहीये. फक्त ते म्हणतात की ज्यावेळी तुम्ही प्रपंच करता आहात, प्रपंच करताना त्यामध्ये तुम्ही गुंतून राहू नका, आसक्ती करू नका. तर प्रपंच करत असताना तुम्ही रामाची आठवण ठेवा. हा एक संदेश त्यांनी दिलेला आहे की ज्यावेळी तुम्ही प्रपंच करत आहात त्यावेळी आसक्तीने त्यामध्ये गुंतून न राहता जे काही होतं ते रामाच्या कृपेने होतं हा विश्वास ठेवा आणि त्याप्रमाणेच प्रपंच करत राहा. कर्तव्य आहे, तुम्ही जो प्रपंच करत आहात तो केलाच पाहिजे, पण तो करत असताना तुम्ही रामाला विसरू नका, असा संदेश गोंदवलेकर महाराजांनी दिलेला आहे. आता काही लोक जी आहेत, गोंदवलेकर महाराजांनी असं सांगितले का कुठं की आपलं स्वतःचं काम तुम्ही सोडा आणि नाम घेत बसा? माझ्या तर कुठं वाचनात ते आलेलं नाहीये. गोंदवलेकर महाराजांनी नामाचं महात्म्य जरी सांगितलं असलं तरी ते नेहमी म्हणतात की अगोदर तुमचं कर्तव्य कर्म करा आणि कर्तव्य कर्म करीत असताना नाम घ्या. त्यामुळे हेही आपण लक्षात ठेवण्यासारखं आहे की काम आपलं जे आहे ते सोडून एक ठराविक वेळ आपण द्यायला काहीच हरकत नाही, पण सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर आपलं कर्म आहे, ते कर्म करायला पाहिजे. आणि दिवसातून काही वेळ आपण नामस्मरणासाठी किंवा उपासनेसाठी द्यायला काहीच हरकत नाही. आता हे नामस्मरण केल्यामुळं आपल्याला काय फायदे होतात, तर ज्यावेळी आपण नामस्मरण करतो त्यावेळी आपलं मन शांत होतो. हा मला असं वाटतं की हा सगळ्यात मोठा फायदा आहे की आपल्या मनामध्ये जे नको असणारे विचार असतात त्या सगळ्या विचारांपासून सुटका करण्यासाठी, मनशांती मिळवण्यासाठी नामस्मरण खूप महत्त्वाचं आहे.
आता सुखाच्या क्षणीसुद्धा नाम घेतलं पाहिजे. आपलं काय होतं, आपण ज्यावेळी आनंदी असतो त्यावेळी आपण विसरून जातो आणि ज्यावेळी आपल्यावर काही प्रसंग येतो, दुःखद प्रसंग येतो, त्यावेळी मात्र आपल्याला तीव्रतेने देवाची आठवण येते. तर त्यावेळी गोंदवलेकर महाराज सांगतात की अडचणीच्या वेळी जशी तुम्ही देवाची आठवण करता, तसंच तुम्ही ज्यावेळी सुखामध्ये असाल त्यावेळी सुद्धा देवाची आठवण ठेवा, असाही संदेश गोंदवलेकर महाराजांनी दिलेला आहे. जे खूप काही असे जे त्यांनी दिलेले संदेश आहेत ते सगळे संदेश, त्यांचं कार्य, गोंदवलेकर महाराजांचं चरित्र म्हणून एक पुस्तक आहे, त्या पुस्तकामध्ये त्यांनी जे कार्य केलेलं आहे ते सगळं दिलेलं आहे. त्यामध्ये सुरुवातीच्या लहानपणीच्या सुद्धा गोष्टी दिलेल्या आहेत. एकदा गोंदवलेकर महाराज लहान असतात त्यावेळी त्यांना गणोबा सगळे म्हणत असतात आणि आजोबा त्यांना एकदा प्रश्न विचारतात की तुला गणू, तुला जर हंडा भरून मोहरा दिल्या तर तू काय करशील? त्यावेळी एवढ्या लहानपणीच त्यांचं उत्तर काय असेल, तर त्यावेळीच ते म्हणतात की दीन दुबळे दलित ज्याला गरज आहे त्या सगळ्यांना मी ते वाटून टाकीन. जे दानाची जी सवय आहे ती म्हणजे लहानपणीच जे महान व्यक्ती आहेत त्यांचं लहानपणीच कळून येतं की ही कोणीतरी वेगळी व्यक्ती आहे म्हणून. तसं मग त्यांनी त्यांच्या आजोबांना उत्तर दिलं. त्याचबरोबर लहानपणी त्यांनी खूप म्हणजे गावामध्ये सगळ्यांना परिचित असणारं असं त्यांचं व्यक्तिमत्व होतं आणि राम नाम तर त्यावेळीपासूनच ते खूप घेत होते लहानपणापासूनच. आणि आईला तीर्थयात्रेला घेऊन जायचं होतं एकदा, त्यावेळी त्यांची आई म्हणते की अरे आपण तीर्थयात्रेला गेल्यानंतर आपल्या घरातल्या ह्या वस्तू वगैरे त्याचं काय करायचं म्हणून. तर त्यावेळी सुद्धा गोंदवलेकर महाराज काय करतात, लहानपणीच घरातल्या सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या सगळ्या वाटून टाकतात आणि मग आईला म्हणतात झाली का तुझी चिंता संपली का आता, असं म्हणून ते आपल्या आईला तीर्थयात्रेला घेऊन जातात. म्हणजे संतांचं कार्यच वेगळं आहे. त्यांचं मुख्य कार्य जे असतं ते आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसाला जीवन जगण्यासाठी मदत करणं. आणि म्हणून आता ही गोंदवलेकर महाराजांची 112वी पुण्यतिथी आहे. त्यांनी आपल्याला जे विचार दिलेले आहेत, जे संदेश दिलेले आहेत, ते सगळे आपल्याला सातत्याने आठवत राहावेत यासाठी आपण पुण्यतिथी साजरी करतो. तर असे 5-6 विचार जे आहेत ते मला खूपच भावले आणि मला ते सांगावेसे वाटले, म्हणून आजचा मी लाईव्ह घेतला आहे. तुम्हाला काही विचारायचं असेल तर विचारू शकता. <coughs> जे लाईव्ह बघत आहे त्यांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्रीराम.